हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं. पुरी हा मला तुम्हाला सांगायचंय सगळ्यांना, काही लोक कदाचित आपल्यामध्ये घुसवली असण्याची शक्यता आहे. ते काहीतरी गडबड करतील, त्यांना तिथंच दाबायचं आणि गपचूप पोलिसांच्या हवाली करायचं. तुम्ही कोणीही इकडं तिकडे बघायचं नाही, शांततेनं आपले नेते लोक काय सांगतात ते ऐकायचं आणि नेते लोकांनी सुद्धा आपले विचार जे आहे हे कमीत कमी शब्दामध्ये लोकांपर्यंत पोहोचवावे, एवढी मी आपल्या सगळ्यांना तुम्हालाही विनंती करतो. स्टेजवरचे आमचे सगळे जे आहेत नेते, सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.